मित्रांनो, आज आपण आलो बुदिया गावी आणि विठ्ठल नानांच्या गोट्यावरती आलो आहोत आपण. आपल्याला माहीत आहे इथे सर्जा आणि सुंदरचा गोटा आहे आणि हे बघू शकता तुम्ही, इथं बैलगाडा शौकीनांची बरीच अशी एक मुलाखत घेऊया. तिथे तो सर्जाला धुवायचं काम चाललं आहे. आता दोन बैल आलेत. पाहुण्याकडे एक मिनिट. काय बैलांची नाव तुमच्या?
कबाली आणि शस्त्रे.
तर ही ह्यांची बैल आहेत, कबाली आणि शस्त्री. गोलात असतात ना?
हम्म.
तर हे पण विठ्ठल नानांची गाडी घ्यायला लागले. बघा, आपण आज आलेलो आहोत सर्जा आणि सुंदरचा गोटा बुदिया गावात आहे. तर हा त्यांचा गोटा आहे. तर बघू शकता तुम्ही, नॉर्मली म्हणजे आज तर काय हे होती, कुठली होती लढत? पेडगाव. पेडगावची शर्यत होती आणि उद्या माळशिरसची शर्यत आहे. तर काल आज काय त्यांनी नोंदवलं नाहीत बैल. तर हा त्यांचा गोटा आहे. तर हे त्यांच्या ढाली वगैरे त्यांची बक्षीस आहे, तर बघू शकता तुम्ही. तर नानांच्या गोट्यावरती एक छोटा मथुर आहे, आपण बघू शकता. आजच बघू शकता, दोन तीन पिकअप आहे तिथं. आणि कुठून आला तुम्ही?
पुण्याहून.
पुण्याहून आले. ते बकासूरच्या, म्हणजे बकासूर जवळजवळ 10च किलोमीटर आहे तुमच्यापासून.
10 10.
त्यांची एक गाडी आहे. आणि आज कुठलं गाव मैदान होतं? पेडगाव.
पेडगाव.
ओके ओके, पेडगाव मैदान होतं आणि ते आदतच असल्यामुळं सर्जा काय नव्हता आज. आणि नानांनी आज बैल धुतलेले आहेत. आता तिकडं साईची धोणी चालू आहे. तर त्याला का नोंदवलं नव्हतं? कारण आज हां, माळशिरस.
उद्या मोठं मैदान आहे ना. हा, ओपनचं आहे आज, आजच आहे.
हां, माळशिरसचं मैदान जे आहे ते मोठं आहे आणि ओपनचं आहे आणि आज जे होतं ते आदतचं होतं, त्यामुळं आज काय नोंदवला नव्हता, बरोबर?
हां.
पण हे विठ्ठल नाना आहेत, हे महाराष्ट्रातले म्हणजे सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना, नवम हिंद केसरी, सप्त हिंद केसरी.
हां. हिंदकेसरी सोपं जेवढे आहे तेवढे हिंदकेसरी मैदान.
म्हणजे जेवढे पण हिंद केसरीचे किताब आहेत ते विठ्ठल नानांनीच मांडले आहेत. कोणाच्या बैलगाडीवर आहेत, म्हणजे बकासूरच्या बैलगाडीवरती पण त्यांनी बरेच हिंद केसरीचे अवॉर्ड मिळवले.
ते गाडच्या मैदानात
म्हणजे उद्याच्या मैदानाबद्दल, उद्या मोठं मैदान आहे, छोटं मैदान आहे, कसं काय?
मोठं मैदान आहे उद्या.
उद्याचं मोठं मैदान आहे.
हा.
आणि तयारी कशी आहे आपली?
तयारी काय चालली की आता.
किती दिवसाचा म्हणजे गॅप दिलेला आहे?
त्याला एक 5 दिवसाचा गॅप झाला.
मग तो गॅप दिल्यानंतर 17ला पळाला, राईट?
17ला पळाला आहे. हां, 17ला पळाला.
म्हणजे त्या पळण्यामध्ये काय फरक पडतो का की कमी 5 दिवसाचा गॅप दिला कसं काय?
तसं नाही काय.
ओके, जेवढा जास्त आराम दिला तेवढा जास्त.
हां, नाही, लय जास्त बी नाही, 4-5 दिवसाचा गॅप लागतो त्याला.
अच्छा, तर बघू शकता. आणि साईला पण नोंदवायचं का उद्या?
हां, साहेब नोंदवायचा.
ओके ओके, तर आता उद्या आपल्याला साई आणि सर्जा उद्याच्या माळशिरस मैदानामध्ये भेटेल. तर नाना, धन्यवाद.
हां.
तर हा सर्जा आहे आणि हा आहे साई. तर उद्याच्या मैदानामध्ये ते दोघं पण भेटतील आपल्याला बघायला. आणि हा विठ्ठल नानांचा गोठा.